खेत.
And I like when you say I'm the one you're so easy to love. You're easy to love. Yeah, you're so easy.
लेडीज अँड जेंटलमॅन, वेलकम टू माय खेत. कसा आहे आपला गहू? आताशी त्याला ओंबे आलेत गव्हाच्या. आणि तिकडे पाणी द्यायचं काम चालू आहे भुईमुगाला. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना 26 जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Republic Day. तर बघा, आज 26 जानेवारी निमित्त आपल्या इथं कोण आलं आहे? आर्मीची लोक आली आहेत आपल्या इथं. हाय कर विहान, हात कर. त्याला शेतामध्ये काम करायला आणलंय आज.
पाहिलं बनवते.
आ काय नाही होत. तर आर्मीची माणसं काय करतात बघू. ए विहान, काय करतो तू?
पाहिलं बनवते.
पायऱ्या बनवतोय बांधावरून खाली येण्यासाठी. तर बघा, शेतकऱ्याची मुलं कधीच वायाला जात नाही. ते लहान मुलं असन तरी पण ते उपयोगी पडतं. बाळा, कपडे नको मळू, आपला व्हिडिओ काढायचा आहे, त्याचा व्हिडिओ काढायचा आहे आर्मीच्या म्हणजे आपल्या देशाच्या गाण्यावर. कारण की आतापासूनच त्यांना देशाविषयी पण आवड पाहिजे. आपण ज्या देशात राहतो त्या देशाविषयी जर प्रत्येक मुलाच्या मनात प्रेम निर्माण झालं पाहिजे. झाले का पायऱ्या करून? बघा त्यांनी कशा पद्धतीने पायऱ्या बनवल्यात.
आता तीन बनवले.
ही एक, ही दोन, वरती तीन बनवायची ना. अरे वा, छान पायऱ्या बनवल्यात बघा तुम्ही. स्वरा, तू काय करते? स्वराची भांडी कुंडी खेळायचं काम चालू आहे. बघू काय बनवलेत भांडी. पायऱ्यांवरून येऊ का रे वरती? हा आमचा मिलिटरी मॅन कसा दिसतोय बघा.
आणि हिने बघा कशी भांडी बनवलीत मातीची. हे काय बनवलंय? <laughs> हे पातेलं बनवले. ही वाटी, या स्वरा वाटी पडली. आणि हा कुकर, कुकरचं झाकण, या झाकण पडलं. हा कुकर आहे आणि कुकरचं झाकण खाली पडले. थांबा दाखवते. दे का कुकरचं झाकण. हे बघा सापडलं. हे कुकर आणि कुकरचं झाकण कसं वाटलं? धर तुला स्वयंपाक कर लवकर आपल्याला जेवायला. आता एका वाफेला पाणी देऊन झाले आणि हा दुसरा चालू आहे. मी तुम्हाला विचारलं होतं की आपला भुईमुग उगवला नाही, काय कारण असेल नाही का मागच्या व्हिडिओमध्ये. तर भुईमुग बघा ना खरोखर कसा काही ठिकाणी उगवलाय, काही ठिकाणी उगवलाच नाहीये. तर मी पुन्हा एकदा त्याच्यात भुईमुग टोकला आहे. तर का नसेल उगवला असं, म्हणजे काय कारण असेल त्याला काय माहित नाही. बघू आता का कसा उगवतोय ते, कारण की त्याला लागते तेवढी थोडा असले किंवा जास्त असला तरी त्याला मेहनत तेवढीच लागते. खत पाणी लागतं किंवा फवारणी लागते, अजून खुरपणे हे सगळंच करायला लागतं. त्यामुळं जर अशी जागा मोकळी राहिली ना तर मग काय करावं ते कळत नाही. म्हणून पुन्हा एकदा जिथं जिथं उगवलं तिथं तिथं मी टोकून घेतलेलं आहे. ओ आणली का पिशवी? यांनी पाण्याच्या बाटल्या घेऊन आली. जमले का?
थंडगार पाणी.
थंडगार पाणी प्यायला या.
त्या बाटली थंड पाणी.
तर चला आता आपल्याला धन टोकून घ्यायचे. आपल्याला पाणी देस तोपर्यंत हे धने टोकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला छान कोथिंबीर पहिला टोकली होती ते बघा कोथिंबीर पहिली. अशा पद्धतीने सगळी का आपल्याला ह्यानीला कोथिंबीर टोकून घ्यायची आपल्याला. हा हा, तर असंच सगळीकडे हे जेवढं लाईनी मोकळ्या दिसतात ना, जेवढी जागा तेवढी सगळी का आपल्याला धने टोकून घ्यायचे, म्हणजे छान अशी कोथिंबीर उगवल.
तर आज 26 जानेवारी असल्यामुळं मुलांना पण शाळेला सुट्टी होती, त्यामुळं पोरांना पण शेतात आणावं लागलं. आणि कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. आणि आपलं कसं शेतकरी माणसांचं जीवन हे राहणीमान हे साध्या पद्धतीने असतं, तरी पण आपण शेतकरी आहोत याचा आपल्याला खूप अभिमान आहे आणि ही परंपरा शेतीची आपण कायम जपणार, हो ना, बरोबर ना? तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघत जावा. आता शेतकरी म्हणजे आपल्याला अशी सगळी कामं करावीच लागतात, ऊन असो, ताण असो, काही असो. पण जिथे कष्ट नाही, जिथे संघर्ष नाही, तिथे प्रगती नाही. हाच संदेश आपण शेतकरी माणसं प्रत्येक वेळी देत असतो की कुठलंही काम हे कष्टाशिवाय होत नाही आणि कोणतंही फळ हे संघर्षाशिवाय मिळत नाही आपल्याला. संघर्ष माणसाच्या जीवनात असावा, त्यामुळं माणूस पुढे जाण्यास मदत होते.